बघा, ही कुरडई एकंदरीत ही अशा मग तळून दाखवल्यात तुम्हाला. दोनच कुरडया तळल्यात, बाकीच्या ठेवल्यात भरून. तुम्हाला दाखवते भरून ठेवलेल्या बी. आणि ही अशा प्रकारे फुगती, एवढी फुगती. दोन मी तळलेल्यात आणि एकदम वेडंही एकदम मस्त आल्यात. आतलं वेडं पण असं तळून निघलेलं आहे. बघा, बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला वाटत असेल फुगत नाही, हे होत नाही. आणि जी सेम प्रोसेस आहे, आम्ही 3 दिवस गहू भिजाय घालून आणि गहू भिजाय घातलेलं बी तुम्हाला दाखवते. गहू भिजाय घालून, हां, गहू भिजाय घातलेलं बी दाखवते. आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा गहू आम्ही वापरतो. असं नाही की कोण म्हणतं रेशनचा गहू, पण आम्ही रेशनचा गहू वापरत नाही. तुम्हाला दाखवते कुरडईचा गहू तुम्हाला कसला आहे ती, कारण मी स्वतः जाऊन मार्केटला मी स्वतः जाऊन घेऊन आलेली. बघू शकता ही गहू बघा, ही गहू भिजाय घातलेला आहे मी, हा आजच घेतला आहे. आणि त्या झाल्यात आता 5.5 किलो कुरडया, आताच मोजून आली. आणि तुम्हाला दाखवते ती भरलेली बी ना, आता तुम्हाला तळून दाखवले. असं हा गहू आहेत आणि ती पण मी मार्केटवरनं जाऊन आणलेले. तर तुम्हाला तिथं दाखवते, प्लॅनमध्ये मी भरून ठेवल्यात कुरडया आत्ताच, आता भरून ठेवलं, वजन केले. माझ्या पुढच्याच ऑर्डरी आहेत 5-6 किलोच्या, तरी तुम्हाला दाखवते कुरड्या एक नंबर झाल्यात. इतका पाऊस येतोय तरी एवढ्या एक नंबर वाळल्यात कुरड्या, बघू शकता तुम्ही. बघा कसली कुरडई ही, कसली छान आहे का नाही, बघू शकता. ही कुरडई आणि त्याचं वेडं पण बघा, आणि तुटणार नाही, फुटणार नाही आणि एकदम छान अशी फुलती. एका ताईसाहेबांचं एक कमेंट आलती, त्यांनी खूप वेळा सांगितलं की ताई कुरडई तळून दाखव, तर आज तळली कुरडई, ह्यातलीच तळून नेलती आत्यांनी तळली. आत्या म्हणल्या व्हिडिओ काढून दाखव त्यांना की कुरडई कशी, ही पिवळ्या कलरची. तुम्हाला तर काल मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आमच्या आर्यननी पिवळा कलर टाकला होता, बघू शकता. आणि ह्यात बघा आम्ही मलाई पेढे केलेत काल, दिसत असं झाकून ठेवलं. हे खालचं कंदी पेढे आणि ही मलाई पेढे. ही मलाई पेढा खूप महाग असतो. आज रात्री मी बनवून बघितलं, कारण प्रयत्न करत राहायचं जसं आपल्याला जमेल तसं. एकदा चूक होती, दोनदा चूक होती, त्याच्यामुळं काय होतं आपण त्यातून शिकतो की आपल्याला काय येते काय नाही. गुलाबजाम बी बनवून ठेवल्यात आणि सगळं मी फ्रीजमध्ये ठेवते, बाहेर ठेवलं की त्याला बुरशी येते.
आणि तुपाचं तर तुम्हाला माहिती नाही, तुपाला तर एवढा छान रिस्पॉन्स आहे. तूप मला पुरा नाही एवढं तूप आहे. कुणाला ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची असेल त्यांनी नक्की टाका. आणि पावसाळ्यात कुरडया इतक्या छान वाळल्या ती मला एवढं छान वाटतंय. आणि एवढं छान ऊन पडलंय बाहेर, बघा, बघू शकता सगळी कुरडई एकसारखी आणि एक ही या एक मापाची. बघितलं का तुम्ही? एवढ्या मग भरून ठेवल्यात आणि मोजून पण ठेवल्यात. आता सकाळ त्या मोजायच्या आणि ही करायचं. बघू शकता ही पिवळी कुरडई. एकंदरीत असं ही आहे. आणि ही आता मी ही सगळ्या माझ्या ऑर्डरच्या कुरडया आहेत. एक सुद्धा अजून मला जवळजवळ 7 ते 8 किलो ऑर्डर आहे ह्याची तुपाची, या ह्याची कुरडयाची. आणि एवढं तर मला पुरणारच नाही, पुढं अजून 8-9 किलोची ऑर्डर द्यायची आहे. बरं चला, एवढ्या सगळ्या गोष्टी मी सगळ्यांना बाय बाय करते. ज्याला कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी तूप अवश्य घ्या, कारण तुपाचं मी रेट कमी केलेला आहे आणि एवढ्या कमी रेटमध्ये तुम्हाला मी देते 650 रुपये, बाहेर 750 रुपये मिक्स करून. एकंदरीत तूपचं रेट मी कमी केले आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती. तरी तूप तुम्ही घ्या, अवश्य घ्या. बाहेरचं असं मिक्स केलेलं काय खाऊ नका, कारण ओरिजिनल खा. ओरिजिनल खाल्ल्याने शरीराला बी आपल्या छान असा रिस्पॉन्स मिळतो. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्याने तुपाची ऑर्डर नक्की करा. कुरडई आहे, पापड आहेत आपल्याकडे, पापड पण आहेत, पापड मसाला पापड आहेत आणि साधे पापड पण आहेत. तुम्हाला अर्धा किलो मिळतील, पावशेर मिळतील, 1 किलो मिळतील. आणि मेन गोष्ट तुम्हाला की सांगत होते की लिस्ट पाठवा, लिस्ट पाठवा. मी सगळ्यांना सांगते, पापड 550 रुपये किलो कुरिअर चार्ज धरून, कुरडई 600 रुपये कुरिअर चार्ज धरून, तूप 700 रुपये कुरिअर चार्ज धरून, पनीर 300 रुपये कुरिअर चार्ज धरून आणि हे पेढे 550 रुपये कुरिअर चार्ज धरून. आणखीन आपल्याकडे काय पापड, पापडाचा बी सांगितलं तुम्हाला, पेढ्याचं पण सांगितलं आणि तूप पण सांगितलं, कुरडई पण सांगितली. गुलाबजाम 500 रुपये किलो, म्हणजे 550 रुपये किलो कुरिअर चार्ज धरून. सगळ्यांना वाटतं की अशी किमती सांगितल्या म्हणजे माणसाला द्यायला चांगलं पडते. तरी पण मी एक माझं पॉम्पलेट केलं आहे, ते तुम्हाला दाखवते आणि बघा तुम्हाला कोणाला पाहिजे असलं तर आणि लगेच ऑर्डर करा. एकंदरीत अशा कुरडया अशाही बघून तळल्याला तर एवढ्या छान वाटतात, इतकं तळल्यावर भारी वाटते कुरडया. तरी पण तुम्ही बघू शकता कशा आहेत कुरडया ते. एवढ्या गोष्टी मी सर्वांना बाय बाय करते. Bye bye.
एकंदरीत तुपचं रेट मी कमी केले आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती. तरी तूप तुम्ही घ्या, अवश्य घ्या. बाहेरचं असं मिक्स केलेलं काय खाऊ नका, कारण ओरिजिनल खा. ओरिजिनल खाल्ल्याने शरीराला बी आपल्या छान असा रिस्पॉन्स मिळतो. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्याने तुपाची ऑर्डर नक्की करा. कुरडई आहे, पापड आहेत आपल्याकडे, पापड पण आहेत, पापड मसाला पापड आहेत आणि साधे पापड पण आहेत. तुम्हाला अर्धा किलो मिळतील, पावशेर मिळतील, 1 किलो मिळतील. आणि मेन गोष्ट तुम्हाला की सांगत होते की लिस्ट पाठवा, लिस्ट पाठवा. मी सगळ्यांना सांगते, पापड 550 रुपये किलो कुरिअर चार्ज धरून, कुरडई 600 रुपये कुरिअर चार्ज धरून, तूप 700 रुपये कुरिअर चार्ज धरून, पनीर 300 रुपये कुरिअर चार्ज धरून आणि हे पेढे 550 रुपये कुरिअर चार्ज धरून. आणखीन आपल्याकडे काय पापड, पापडाचा बी सांगितलं तुम्हाला, पेढ्याचं पण सांगितलं आणि तूप पण सांगितलं, कुरडई पण सांगितली. गुलाबजाम 500 रुपये किलो, म्हणजे 550 रुपये किलो कुरिअर चार्ज धरून. सगळ्यांना वाटतं की अशी किमती सांगितल्या म्हणजे माणसाला द्यायला चांगलं पडते. तरी पण मी एक माझं पॉम्पलेट केलं आहे, ते तुम्हाला दाखवते आणि बघा तुम्हाला कोणाला पाहिजे असलं तर आणि लगेच ऑर्डर करा. एकंदरीत अशा कुरडया अशाही बघून तळ्याला तर एवढ्या छान वाटतात, इतकं तळल्यावर भारी वाटते कुरडया. तरी पण तुम्ही बघू शकता कशा आहेत कुरडया ते. एवढ्या गोष्टी मी सर्वांना बाय बाय करते. Bye bye.